मागच्या दोन चार दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की जरांगे पाटील विरुद्ध भाजपचे एक आमदार बार्शीचे राजा राऊत यांच्यामध्ये चांगला वाद उफाळला आहे. आता हे राजा राऊत कोण आहेत हे तुम्हाला आता जवळपास माहिती झालं असेल. बार्शी विधानसभेचे ते भाजपचे आमदार आहेत. बार्शी हा सोलापूरमधील असून तो लोकसभेला धाराशिव लोकसभेला जोडला. एक दोन दिवसापूर्वी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका करायला सुरुवात केली. आपल्याला माहिती असेल की हेच राजा राऊत यांच्याविषयी आपण या दोन चार आमदार जे जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते त्यांच्यावर आपण एक पंधरा दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता आणि या आमदारामुळे जरांगे पाटील हे गोत्यात कसे येत आहेत हे आपण पंधरा वीस दिवसापूर्वी सांगितलं होतं, ज्यावेळेस हा विषय सुद्धा चर्चेत नव्हता. तर हे जरांगे पाटील यांना भेटले आणि आपण पुढाकार वगैरे घेतो म्हणले आणि ते नंतर काय फिरकले नाहीत. मात्र त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील यांच्यावर बोलत असताना आपण बरंच काही काही करू, रक्ताचे पाट वाहतील, तुकडे पाडू वगैरे असं बोललं. आणि जरांगे पाटील यांचं आंदोलन म्हणजे हा निव्वळ भंपकपणा आहे किंवा आज सुद्धा त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की रोहित पवार याच्या पाठीमागे आहेत. पण मेन याच्यामध्ये आपण बघितलं तर भंपकपणा कोण करत आहे, नेमकं दुखणं काय आहे राजेंद्र राऊत यांचं? आपण जर बघितलं ना की सध्या जातीचं खूपच चर्चेचा विषय आहे. मात्र हे महाशय जे आहेत राजेंद्र राऊत, राजा राऊत हे पहिल्यांदा दोन हजार माझ्या माहितीप्रमाणे चारला शिवसेनेमध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. नंतर त्यांनी काय केलं, नारायण राणे यांच्या नादाला लागून ते दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसकडून विधानसभा लढवली आणि ते पडले. परत चौदाला ते शिवसेनेमध्ये आले, शिवसेनेचं तिकीट घेतलं, स्वतंत्ररित्या निवडणुकीला सामोरं गेले, पुन्हा पडले. पुन्हा एकोणीसला ते अपक्ष उभे राहिले आणि भाजपच्या सपोर्टवरती आता निवडून आले. सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण या जातीचा, आपण त्या जातीचा असं हे जे म्हणतात, पण खरं बघितलं ना राजकारण्यांची जात ही सत्ता असते. त्यामुळं जिकडं सत्ता असते तिकडं राजकारणी जात असतात. म्हणून प्रत्येक राजकारण्याची किंवा बहुतांश राजकारण्यांची जात ही सत्ता असते आणि तसंच यांचं सुद्धा झालेलं आहे. त्यामुळं सत्तेच्या माध्यमामधून कमवायचं आणि त्याला संरक्षण देण्यासाठी परत ज्याची सत्ता येईल तिकडे जायचं. कारण दोन हजार चौदा मध्ये पडल्यानंतर याच महाशयाने शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर नगरसेवक वगैरे जे निवडून आले होते, आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहून काय फायदा नाही हे लक्षात आलं आणि ते देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यामुळं त्यांनी सगळ्या नगरसेवकांसहित भाजपमध्ये त्या ठिकाणी घरोबा केला. म्हणजे आता नेमकं असं झालंय काय की जरांगे पाटील यांच्यावर ते इतकं तुटून पडले. त्यांचं दुखणं हे दुसरंच आहे. कारण हे मागच्या वेळेचे विधानसभेला निवडून आले त्यांचा मार्जिन होतं फक्त साडेतीन हजार. साडेतीन हजाराच्या फरकानं ते दिलीप सोपल जे की तीन चार वेळेस बार्शीचे आमदार राहिलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये हे निवडून आले. याचा अर्थ फार स्ट्रॉंग होल्ड विधानसभेवर त्यांचा आहे असं अजिबात नाही. अतिशय घासून अतिशय काटावर असं ते निवडून आलेले आहेत. आणि त्याच्याही पुढे आपण जाऊन बघितलं तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी धाराशिवचे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या फोन उचलण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी चांगलीच टीका केली होती की हा निव्वळ थोतांडपणा आहे, मी पण फोन उचलतो. आणि मग ऐन मतदानाच्या अगोदर त्यांनी त्यांचे काही व्हिडिओ हे व्हायरल करण्याचा प्रयत्न केला की मी कसं लोकांचे फोन वगैरे उचलतो, कारण त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी बार्शी विधानसभेमधून जे महायुतीचे उमेदवार होते राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना लीड देण्याची सगळी जबाबदारी बार्शीतून हे राजेंद्र राऊत यांच्यावर सोडली होती. आणि राजा राऊत त्यावेळेस असं म्हणायचे की ज्याची बार्शी त्याची सरशी होणार आणि त्यामुळे लीड आपल्यालाच भेटणार असं ते ठामपणे सांगत होते. मात्र घडलं भलतंच काहीतरी. बार्शी या विधानसभा मतदारसंघातून थोडी थोडकी नाही तर चोपन्न हजार मायनस ते गेले, म्हणजे चोपन्न हजाराची लीड ही मशालला भेटली आणि जी जबाबदारी राजेंद्र राऊत यांच्यावर होती ती फेल गेली, कारण राजा राऊत हे स्वतः चोपन्न हजारांना मायनस गेले. आता या या चोपन्न हजारामध्ये जरांगे पाटील यांचा खूप मोठा वाटा आहे, त्यांना माहिती होतं, त्यामुळे त्यांनी कुठंतरी पुढाकार घेण्याचा प्रयत्न केला. मात्र नंतर देवेंद्र फडणवीस यांनी फारसं काय त्यांना मनावर घेतलं नसावं, त्यामुळे ते जरांगे पाटील यांच्याकडे परत आलेच नाही. आणि जरांगे पाटील म्हटल्याप्रमाणे ते त्यांच्या मतदारसंघात गेले आणि त्या ठिकाणी मग महाविकास आघाडीकडून लिहून आला, उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून आला असं त्या ठिकाणी भाषण ठोकायला लागले. आणि मग जरांगे पाटील यांनी टीका करता करता संडास लाग्या असं म्हटलं आणि मग राजा राऊत यांचं डोकं थोडंसं गरम झालं आणि त्यांनी धडाधड टीका करायला सुरुवात केली. मात्र मुख्य मुद्दा हाच आहे की आता विधानसभेच्या निवडणुका या लागणार आहे आणि राजेंद्र राऊत यांच्या विरोधामध्ये परत एकदा दिलीप सोपल हे मैदानामध्ये उतरणार आहेत. आता राजा राऊत यांना तर हे कळून चुकलंय की याच्यातून मार्ग तर अजिबातच निघणार नाही, परंतु आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की खाजवून अवधान आणलं हा जो प्रकार आहे, कारण त्यांना ही एक गोष्ट कळायला हवी होती की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती त्यावेळेस त्यांचेच सोबती असणारे आणि त्याच लोकसभा मतदारसंघातील आमदार असणारे तुळजापूरचे राणा पाटील यांनी जरांगे पाटील यांच्यावर फेसबुक लाईव्ह करून सगळ्यात आधी मराठवाड्यामध्ये कोणी टीका केली असेल तर ते राणा पाटील यांनी. त्यावेळेस त्यांनीही मागचा पुढचा विचार केला नव्हता की आपल्याला लोकसभेला जायचंय, लोकसभा निवडणूक तोंडावर, अशा वेळेस जर आपण जरांगे पाटील यांच्यावर टीका केली तर आपल्या अंगलट येऊ शकतो याचा त्यांनी कुठेही विचार केला नाही. आणि काळा दिवस, निषेध दिवस, फडणवीसावर अशी टीका वगैरे करायची नाही, ते जमणार नाही अशी त्यांनी बरेच काहीतरी विधानं वापरली. मात्र लोकसभेचा निकाल लागल्यानंतर त्यांच्याही स्वतःच्या तुळजापूर विधानसभेतून ते चव्वेचाळीस हजारांना मायनस गेले आणि त्यामुळे एक धडकी भरली आहे जरांगे पाटलांची. त्यामुळं त्यांना त्यांची चूक उमगली आणि नंतर त्यांनी जाऊन गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. त्याच पद्धतीने आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजा राऊत यांनी मागचा पुढचा कसलाही विचार केला नाही आणि जरांगे पाटील यांच्यावर आता टीका करायला सुरुवात केली. आणि त्यामुळे कुठंतरी रागात क्रोध आल्यानंतर, राग आल्यानंतर माणूस बऱ्याच चुका करतो, तशा चुका आता त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये कुठे ना कुठे फडणवीस यांची मर्जी सांभाळण्याच्या नादामध्ये त्यांनी स्वतःची विकेट घालवली आहे, एवढं मात्र नक्कीच आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटलं आणि मागच्या वेळेस जेमतेम तीन साडेतीन हजारांनी निवडून आलेले राजा राऊत यावेळेस जरांगे पाटील यांना अंगावर घेऊन खरंच निवडून येतील का? कमेंट करा. धन्यवाद.